तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना म्हणजेच माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Tilgul घ्या आणि गोड गोड बोला. तर आजचं स्पेशल दिवस, वर्षातला पहिलाच सण, Marathi san, गृहिणींच्या बाबतीतली गडबड, नैवेद्य प्रसाद हे ते ते सगळंच आलं. तर आज माझी तशीच गडबड चालली आहे. तर सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली, रेडी झाले आणि जेवढं होता येईल तेवढं काम आवरून घेतलं. काही काम बाकी आहे अजून. तर म्हटलं चला सर्वात आधी देवपूजा करून घेऊया आणि तोच व्लॉग आज शूट करायला जाते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. अजून काही तयारी वगैरे नाही केलेली मी, तर आता संध्याकाळीच आवरेल. आणि स्वयंपाक पण काही जास्ती काही बनवलं नाही, रेग्युलर जे भाजी चपाती तेच म्हणजे बनवलेलं आहे सिम्पल. आणि संध्याकाळी मग नैवेद्याच्या वेळेस बनवेल मी चांगलं काहीतरी. तर म्हटलं चला आहेत घरी आज, तर मुलांना आज सुट्टीच आहे, तर त्याच्यामुळं मग पतंग वगैरे उडवायच्या नादात येते. माझंही घरातलं काम आवरायचं चालू होतं. मग म्हटलं चला नैवेद्य दाखवायच्या वेळी संध्याकाळी मग चांगला काहीतरी स्वयंपाक करता येईल आणि त्याच वेळेस पूजा वगैरे करण्यासाठी रेडी होईल म्हणून मग आता अजून अशीच बसली आहे. तर आता सर्व कामं वगैरे आवरायचे बाकी आहेत. म्हटलं चला पहिले देवपूजा करून घेऊ. सर्व पूजेचं साहित्य वगैरे मी सकाळीच घेऊन आलेली होती की आणि काही रात्री आणलेलं होतं. तर म्हटलं चला आजचा सणाचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया आणि देवपूजा वगैरे कशी काय करते मी, काय आज काय नवीन हे पण शेअर करूया म्हणून आजचा व्हिडिओ शूट करते. तर व्हिडिओ बघा पूर्ण तुम्ही. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात होणार आहे आपल्या देवघरापासून. तर मी कशी पूजा करते काय, म्हणजे वेगळं असं काही नाही, पण मग आज सणासुदीचा असं काही असलं का तर मग मी देव्हारा वगैरे स्वच्छ पुसून बाहेर काढून झटकून वगैरे घेत असते. एरवी मी तिथल्या तिथंच साफसफाई करून देवपूजा करत असते. तर म्हटलं चला आज तुम्हालाही दाखवते. आणि पुन्हा ते छोट्या मडक्यांमध्ये काय ते Tilgul वगैरे टाकून ते पुजतात, त्याला काय बोलतात मला आत्ता आठवत नाही आहे. तर तुमच्या भागात त्याला काय म्हणतात मला ते पण सांगा. बहुतेक त्याला वौसा असं काहीतरी म्हटलं जातं. तर ते पण मांडून घेऊ म्हटलं आणि मग संध्याकाळी पूजा वगैरे करू व्यवस्थित, छान साडी वगैरे नेसून आणि नैवेद्य वगैरे दाखवू. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर काय अजून काय मी व्हिडिओमध्ये सुधारणा केली पाहिजे किंवा तुम्हाला कोणत्या विषयावरती माझे व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला आवर्जून कमेंट करून सांगा, मी नक्कीच प्रयत्न करेल. तर सर्व यूट्यूब फॅमिलीला पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Tilgul घ्या, गोड गोड बोला. आणि ते काय बोलतात ना की आमचे तीळ सांडू नका आणि आमच्या संगे भांडू नका. तर चला आपण देवपूजेला सुरुवात करूया, तुम्ही पण बघा. तर मित्रांनो बघा, हे आहे माझं देवघर. मी वरती उचलून ठेवलं आहे ते शोकेशमध्ये. पहिले इथे होतं ते खाली, हे जे दिसतंय ना हे सफेद, तर इथे होतं ठेवलेलं ह्या कोपऱ्यात. पण मग आता घरात पण वस्तू खूप झाल्या आणि हे देवघर आहे ना खाली त्या कोपऱ्यात राहायचं ना तर त्याला खूप असं धूळ जाळं वगैरे लटकायचं त्याच्या पायांना खाली, म्हणून मग मी ते वरती उचलून ठेवलं. आणि मुलं पण जात असतात सारखे, खेळत असतात घरातच, कधी कधी बॅट बॉल खेळता, त्याच्यामुळं मग लागायचं त्याला, ते बॉल वगैरे मारला का ते लागून जायचं. मग मी असंच वरती उचलून ठेवलं आणि त्या कोपऱ्यामध्ये मी ते कूलर ठेवलं आहे झाकून. आणि त्याच्यावरती हे मला शिवण्यासाठीचे काही नवीन ड्रेसेस आलेले आहेत ते ठेवले. आणि हे बघा ह्या मुलांच्या पतंगी. तर इथे हे असतं. आता कूलरचं काही वापर नाही त्यामुळे साईडला केलं आहे ते. पहिले इथे TV ठेवायचे मी, पण आता TV इकडे गेला आहे. तर मी माझ्या घराचा होम टूर व्हिडिओ नक्की बनवेल, त्यावेळेस मी तुम्हाला टोटली सर्व दाखवेल की कुठं काय आहे कुठं काय नाही घरात. तर सध्या आपण देवघराचंच बघूया. तर अशा पद्धतीने माझं देवघर आहे आणि अशी मी मांडणी केली त्यात, म्हणजे देव वगैरे. हे आमचे भोले बाबा, आमचे म्हणजे आपल्या सर्वांचेच, माझं एकदम म्हणजे प्रेरणास्थान आहे ते. तर जास्त मी मोठी काही भक्त नाही त्यांची, पण मनोमन खूप पूजते त्यांना मी. तर चला आपण देवपूजेला सुरुवात करूया. आणि हे नवनाथ महाराजांचा फोटो, हे माझ्या दादूला नवरात्रीमध्ये गिफ्ट मिळालेलं होतं. हे देवीचा फोटो हा सायकल रेसमध्ये.
तर सर्वात आधी मी इथे एक मोठं ताट म्हणजे परात आणली होती. यात मी सर्व आता देव्हाऱ्यातले देव काढून घेते. आणि नेमकं काय झालं होतं काय माहिती, लाईट नव्हती वाटतं बहुतेक. आमची इकडे शक्यतो फारशी लाईट जात नाही, पण मग अचानक लाईट गेली आणि आली होती बघा. तर हा जो देव्हाऱ्यातला बल्ब आहे ना, तर त्याचा प्रकाश मला खूप आवडतो, कारण एकदम एकदम भारी फिलिंग येते मला की म्हणजे एखाद्या मंदिर वगैरे जेव्हा आपण बघतो किंवा एखाद्या मंदिरात जातो ना, तर तिथं जी लाईटिंग असते ना, त्याने प्रसन्न वाटतं. तर मी पण माझ्या देव्हाऱ्यामध्ये ना त्याच टाईपचा बल्ब आहे ना बसवून घेतला आहे, तर त्याचा प्रकाश खूप छान वाटतो. तर आता मी इथे सर्व देव आहे ना परातमध्ये काढून आहे ना किचनवरती नेऊन ठेवले होते, कारण तिथेच मी ना देवांना आंघोळ घालणार होते. आणि हा देव्हारा मी आता इथून उचलून बाहेर नेऊन ठेवते, कारण मला तो व्यवस्थित पूर्णपणे झटकून घ्यायचा आहे. त्याला जाळं वगैरे धूळ वगैरे लागती. शक्यतो मी तिथल्या तिथं साफसफाई करून घेतच असते. मी तसंच म्हणजे व्हिडिओत तुम्हाला स्टार्टिंगला मी सांगितलेच आहे की देव्हारा मी पहिले आधी खाली ठेवायचे, पण मग खूपच अडचण होऊन जायची तिथे आणि झाडता येत नसायचं, मग खूप जाळं व्हायचं त्याला, म्हणून मग मी उचलून ठेवते. तर मी इथे ना छोट्या शिराईने ना देव्हारा झटकून घेतला. आता ही शिराई मी खास आहे ना फक्त देव्हारा झटकण्यासाठीच वापरते. माझ्याकडे अशा 2-3 शिराया आहे, त्या मी पर्टिक्युलर कामासाठी वापरत असते. तर मी इथं देव्हारा बाहेर आणून पहिले स्वच्छ झटकून घेतला आणि त्यानंतर ओल्या कपड्याने मी पुसून घेते. तर माझ्या देव्हाऱ्याला अशी डिझाईन काम भरपूर आहे. वरती बघा त्याला ते कळस वगैरे आणि बारीक बारीक डिझाईन असल्यामुळे ना त्या डिझाईनच्या ज्या खाचा आहेत त्याच्यात धूळ जाऊन बसती जास्त, त्याच्यामुळं मग ओल्या कपड्याने असं सगळीकडून व्यवस्थित पुसलं ना तर निघून जातं. आणि साईडने बघा ते काय बोलतात त्याला, असं कंपाऊंड टाईप, म्हणजे कंपाऊंड, आता मला मराठी शब्द आठवे ना, तर असं साईडने पण आहे बघा ते, तर तिथं पण धूळ साचती. आणि खाली देव्हाऱ्याला ड्रॉवर आहे, तर त्या ड्रॉवरमध्ये मी असंच रेग्युलर म्हणजे गंध, अगरबत्ती, धूप वगैरे, देवाचे वस्त्र असे ज्या वस्तू असतात तर त्याच ठेवते. बाकी इतरत्र सामान एक्स्ट्राचं मी वेगळ्या डब्यामध्ये ठेवते, पण जे नेहमी स्वरूपी लागणार आहे कायमस्वरूपी तर ते मी ह्या ड्रॉवरमध्ये ठेवत असते. तर तो पण मी इथं व्यवस्थित झटकून घेतला. आणि हे देवीचं पुस्तक ते मार्गशीर्ष महिन्यात मला भेटलं होतं, तर ते असंच मी ठेवून दिलेलं आहे. खूप पुस्तकं साचून जातात, त्याच्यामुळं मग कुठं ठेवा कुठं ठेवा असं नाही, तर हे एक वरती राहूनच गेलं तसं. तर ड्रॉवरमधलं सामान व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलं आणि देव्हारा मी आता झाडून झटकून पुसून व्यवस्थित घेतला. तर आता मी देव्हाऱ्याची जागा साफ करून घेते, म्हणजे हे शोकेशमध्ये. तर पहिले मी इथलं सर्व साईडला तर काढूनच घेतलं, देव पण मी ताटात काढून ठेवले होते बाजूला. तर इथं मी ओल्या कपड्याने पूर्ण स्पेस आहे जो देव्हाऱ्याचा तो पुसून घेते. आणि नवनाथ महाराजांचा फोटो काढला नाही मी, कारण तो आहे ना तिथं एकदम फिक्सच केलेला आहे, त्याला दोरी बांधलेली आहे एक आणि गाठ मारून ठेवलेलं आहे वरती, त्यामुळं मग मला तो काढता नाही आला. मग तो मी जागच्या जागीच पुसल आणि बाकीचं हे मी सर्व पुसून वगैरे घेतलं. तर चला आता मी देवपूजा करून घेते. एरवी मी देव्हाऱ्यासमोरच देवपूजा करून घेत असते, पण आज मला देव आहे ना व्यवस्थित आंघोळ वगैरे घालून व्यवस्थित हे करायचं होतं, त्यामुळे मग मी इकडं आणलं, कारण तिथं एवढं व्यवस्थित करता येत नाही. मग किचनवरच मी देव हे लिंबू आणि मिठाने साफ करत असते. आणि हे भोले बाबांची मूर्तीला आज मी, म्हणजे ही मूर्ती मी आत्ताच घेतली आहे आणि घेतल्यानंतर मी पहिल्यांदाच मूर्तीला आंघोळ घालते, म्हणून मग मी व्यवस्थितच म्हटलं रिलॅक्समध्येच देवपूजा करूया, म्हणून मग मी किचनवरतीच हे पहिले भोलेबाबांना स्नान घालून घेतलं. आणि देव धुतलेलं पाणी मी तुळशीला वगैरे टाकत नाही, आमच्या घराबाहेर एक आंब्याचं झाड आहे मोठं, त्यालाच टाकून देत असते. तर मी तेच केलं, देव धुतलेलं पाणी मी झाडांना टाकून दिलं. आणि आता साईबाबांचं स्नान चालू आहे, तर त्यांना स्नान घालून घेते. तर ही मूर्ती माझ्या मम्मीने माझ्या मुलीला म्हणजे माऊला घेऊन दिलेली होती शिर्डीवरून. आता मम्मी तर नाही, पण मग तिची आठवण म्हणून ही मूर्ती पण आहे. आणि माझी पण साईबाबांवरती खूप श्रद्धा आहे, लहानपणापासून मला त्यांच्याविषयी एक वेगळीच ओढ असायची आणि मी भरपूर त्यांचं पारायण वगैरे पण केलेलं आहे. तर त्यामुळे मला एक वेगळीच ओढ आहे त्यांच्याविषयी, म्हणून पहिल्यापासून माझ्या घरामध्ये कायम साईबाबा असायचे आणि लग्न झाल्यानंतरही माझ्या देव्हाऱ्यामध्ये ते असतातच. तर इथं पण मी त्यांना व्यवस्थित स्नान घालून घेतलं. आणि बाकीचे जे देव आहेत म्हणजे हेच आपले बाळकृष्ण, गणपती बाप्पा वगैरे, तर यांना पण व्यवस्थित स्नान घालून घेतलं. त्यानंतर मी हनुमानजींना स्नान घालून घेत होते. तर कित्येक जणांच्या घरामध्ये अशी मूर्ती किंवा फोटो नसतात, तर असं म्हटलं जातं की बजरंगबलींना स्त्रियांचा स्पर्श चालत नाही, सावली चालत नाही. तर त्याविषयी मला स्वतःला काही फारसं माहिती नाही. आता ही मूर्ती माझ्या भाच्यांनी आणली, त्यांची श्रद्धा आहे हनुमानजींवर, त्यामुळे त्यांनी आणली. आणि देवपूजा करायच्या वेळेस मी त्यांना स्नान वगैरे घालतच असते. मी त्या गोष्टीचा विचार करत नाही की कोण काय म्हणेल किंवा कोण काय म्हणेल. आता खरंच त्यांना बाई माणसाचा स्पर्श चालत नाही की चालतो हे मला पण नीट सांगता नाही येणार, पण मी फक्त एवढाच विचार करते की देव म्हणूनच बघतो आपण त्या गोष्टीकडे आणि देवांना आपल्या पूजा भक्तीने काय अडचण असू शकते एवढा विचार करून मी देवपूजा करत असते. तर इथे माझी म्हणजे देवांना स्नान वगैरे घालून झालेलं होतं आणि आता मी सर्व देव व्यवस्थित पुसून देव्हाऱ्यामध्ये ठेवते. तर इथं ज्या 5 सुपाऱ्या तुम्हाला दिसत आहे ना, तर त्या मी देवांच्या नावाने ठेवल्या आहे, कारण माझ्याकडे देव मी अजून बनवलेले नाहीत, त्यामुळे त्यांच्या नावाने मी सुपाऱ्या ठेवल्यात. आणि तो जो शिक्का मी तुम्हाला दाखवत होते तो शिक्का उज्जैनच्या कुंभमेळ्याचा आहे. माझ्या बाबांनी मला दिला आहे. ते जेव्हा गेले होते तेव्हा त्यांना लकीली तो भेटला होता आणि तो मी घेऊन आले, तेव्हापासून तो माझ्या देव्हाऱ्यात असतो. त्यानंतर बाळकृष्ण, गणपती बाप्पा आणि विठ्ठल रुक्मिणींना पण व्यवस्थित मी विराजमान करून घेतलं देव्हाऱ्यात आणि भोलेबाबा तसंच बजरंगबलींना पण व्यवस्थित विराजमान करून घेतलं. तर देव्हारा छोटा असल्यामुळे ना एवढ्या मूर्त्या वगैरे देव्हाऱ्यात बसती नाही, त्याच्यामुळं मग मी इथे साईडला देवाचं वस्त्र अंथरून त्यावरतीच भोलेबाबा आणि बजरंगबलींना ठेवते. आणि पाठीमागे तो जगदंबा देवीचाच म्हणजे आपल्या सप्तशृंगी मातेचा फोटो आहे, ज्याविषयी मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलं. तर हे एक छोटं कंदील दिवाळीच्या वेळेस मी घेतलेलं होतं आणि शोकेशला एक छोटीशी हुक आहे ना, तर त्या हुकमध्ये मी अडकून दिलं, छान दिसतं तिथं, म्हणून मग ते पण व्यवस्थित ठेवलं. त्यानंतर मी इथं देवांना गंध लावून घेत होते.
गंध म्हणजे गंधगोळीचा गंध लावत असते मी देवांना, हळदी कुंकू वगैरे लावत नाही. साईबाबांसाठी फक्त मी चंदनाचा टिळा लावते आणि बाकी इतर देवांना मी गंधगोळीच लावत असते, कारण हळदी कुंकाने देव खराब होतात, डाग पडतात त्यांना, त्यामुळे मी सहसा ते वापरत नाही. आणि इथे मी देवांना फुलं वाहून घेत होते. सकाळीच फ्रेश फुलं घेऊन आलेली होती मी. त्यानंतर मी इथे देवाला दिवा लावून घेतला आणि एक धूपबत्ती ओवाळून लावून दिली. शक्यतो मी देवांजवळ धूपबत्तीच लावत असते, अगरबत्ती लावत नाही. अगरबत्ती जर कधी लावली तर फक्त ओवाळून मी तुळशीत लावून देते. शक्यतो मी इथे देवांजवळ धूपबत्तीच लावत असते. तर अशा पद्धतीने आपली साधी भोळी पूजा केली. तर कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा.
त्यानंतर थोडीफार संक्रांतीच्या सणाची तयारी केली. अशा पद्धतीने मी ताट तयार करून घेतलेलं होतं. व्यवस्थित फुलं वगैरे, Tilgul, तिळाचे गुळाचे लाडू, चिक्की अशा पद्धतीने ताट तयार करून रेडी ठेवलं. त्यानंतर मी स्वतः तयार झाले, छानपैकी साडी वगैरे नेसली. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा हा गोड सण आनंदात पार पडला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.